गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरवे नमः. आजच्या लीलेचं नाव आहे रामेश्वर येथील लीला, वृद्धास पुत्रप्राप्ती व समंधास मोक्ष. समंध म्हणजे प्रेत, भूत. श्री स्वामी महाराज फिरत फिरत रामेश्वरी आले. एका आम्रवृक्षाखाली बसलेले होते. त्यास एका वृद्ध ब्राह्मणाने पाहून नमस्कार घातला आणि तो म्हणाला, महाराज, आपणाजवळ भोजनाची काहीच सामग्री दिसत नाही, तरी मी आपणास रोज नैवेद्य आणीन. असे सांगून तो वृद्ध ब्राह्मण घरी गेला आणि घरून बायकोकरवी उत्तम भोजनाचा नैवेद्य बनवून स्वामी महाराजांसाठी घेऊन आला. त्या ब्राह्मणाचे शुद्ध चित्त व भक्ती पाहून महाराजांनी त्यातले थोडे खाल्ले. असा नियम रोज चाले. महाराज गावात वेड्यासारखे फिरत असून सारखे लीलेचे खेळ चालत असत. हे त्या ब्राह्मणाने पाहून तो पत्नीला म्हणाला, हे कोणीतरी अवतारी पुरुष आहेत. आमच्या पूर्वपुण्याने त्यांचे दर्शन झाले. आपण त्यांना पुत्राविषयी प्रार्थना करावी. असा विचार करून तो ब्राह्मण आपल्या बायकोसह श्रींच्या दर्शनास गेला. महाराजांच्या चरणावर वृद्ध उभयतांनी साष्टांग नमस्कार घातला आणि स्त्रीना विनंती केली, महाराज, मी 60 वर्षाचा म्हातारा झालो आहे. आम्हाला पुत्र संतान नसल्याने आम्ही फार दुःखी आहोत. तरी आपण आम्हास पुत्र व्हावा असा आशीर्वाद द्यावा ही आपल्या चरणी विनंती. श्री स्वामी महाराज म्हणाले, पुत्र होईल जाईल जा, पण या वयात इंद्रिय निग्रह केलेलाच बरा. ते ऐकून त्या दोघांना आनंद झाला. त्या आनंदाच्या भरात श्रींच्या बोलण्याचा गूढार्थ त्यांच्या लक्षात आला नाही. पुढे समर्थांच्या कृपाशीर्वादाने त्या वृद्ध ब्राह्मणीस पुत्र झाला. ब्राह्मणास पुत्र झाल्यानंतर श्री स्वामी महाराज तेथून गुप्त झाले. पण त्यानंतरही त्या ब्राह्मणाने श्रींचे भोजन आम्रवृक्षाखाली आणून ठेवण्याच्या नित्यक्रमात मुळीच खंड पडू दिला नाही. परंतु श्री स्वामी महाराज असताना जसे अन्न शिल्लक राहत होते तसे आता मात्र शिल्लक राहत नसे. ते अन्न एक पिशाच भक्षण करीत असे. त्या ब्राह्मणाच्या मनात शंका कुशंका येऊ लागल्या. महाराज तर येथे नाहीत, मग ते अन्न कोण खाते? हा काय चमत्कार आहे? असे म्हणून तो श्रींचा धावा करू लागला. इथे चार्जिंगची लाईट गेली बाबू. त्या ब्राह्मणाच्या मनात शंका कुशंका येऊ लागल्या.
महाराज तर येथे नाहीत, मग ते अन्न कोण खाते? हा काय चमत्कार आहे? असे म्हणून तो श्रींचा धावा करू लागला व रामेश्वराच्या दर्शनास गेला. पाहतो तो लिंगाच्या ठिकाणी श्री स्वामी महाराज बसलेले दृष्टीस पडले. ब्राह्मणास आश्चर्य वाटले. त्याने स्वामींना नमस्कार घालून दर्शन घेतले व आपल्या मुलास हाक मारू लागला. मुलाने उत्तर दिले, महाराजांपुढे मी आलो तर मरून जाईन, मला त्यांची खूप भीती वाटते. मग ब्राह्मणाने आपल्या मुलाला खेचत आणून स्वामी महाराजांपुढे उभे केले. तेव्हा तो मुलगा ओरडू लागला, बोलू लागला, महाराज मला मारू नका, आता मला मुक्ती द्या. तक्षणीच तो मुलगा गतप्राण होऊन धाडकन खाली कोसळला. ते विलक्षण दृश्य पाहून सर्व मंडळी दचकली. त्याचे आईवडीलही घाबरून रडू लागले. जिकडे तिकडे भीतीचे, चिंतेचे शोकाकुल वातावरण. व्यथित झालेल्या त्या सर्व लोकांनी श्री स्वामींची प्रार्थना केली, आम्हा सर्वांना सांभाळा. त्या मुलाचे शरीर प्राण जाताच 10 हात लांब होऊन अक्राळ विक्राळ दिसू लागले. ते वृद्ध ब्राह्मण माता पिता अत्यंत दुःखी झाले, व्याकुळ झाले होते. त्यांनी श्री स्वामी महाराजांची विनवणी करत प्रार्थना केली, महाराज आपणच हा मुलगा दिलात, मग तो मृत कसा झाला? त्याचे शरीर असे अक्राळ विक्राळ कसे झाले? इतके भयंकर का दिसत आहे? असे म्हणून ती उभयता श्रींच्या चरणांवर गडाबडा लोळणे घेऊ लागली. त्यांना श्री स्वामी महाराज समजावू लागले, आम्ही पूर्वीच तुम्हाला पुत्र होईल जाईल असे सांगितले होते, उगीच रडू नका. ते वृक्षाखालील नैवेद्य भक्षण करणारे पिशाच होते, तेच तुमचा मुलगा झाले. त्या योनीतून आम्ही त्यास मुक्त केले. जा आता या प्रेताचे दहन करा. सर्व लोकांना प्रश्न पडला होता की या 10 फूट लांब अक्राळ विक्राळ अवाढव्य प्रेतास कसे उचलावे? लोकांच्या मनीचे भाव जाणून श्री समर्थ म्हणाले, प्रेतास भस्म लावा म्हणजे शरीर पूर्ववत होईल. भस्म लावताच शरीर पूर्ववत झाले. दहनविधी आटपून तो ब्राह्मण पुन्हा श्रींजवळ येऊन हात जोडून प्रार्थना करून म्हणाला, महाराज एवढे सगळे होऊनही मी निपुत्रिकच, हे लांछन दूर करा. आणि त्याने श्रींचे पाय धरले. करुणासागर दयामूर्ती श्री स्वामी महाराजांना त्या वृद्धाची दया आली. ते म्हणाले, जा, होईल मुलगा. पुढे श्रींच्या कृपेने त्यास 1 वर्षाच्या आत पुत्रप्राप्ती झाली आणि नंतर ती उभयता स्वामी भक्तीत लीन झाली.
बोध आहे. श्री स्वामी महाराज हेतू पुरस्पर एखाद्या ठिकाणी जात आणि लीला करत. या लीलेमध्ये स्वामी महाराजांनी षड विकारांपासून अलिप्त न राहिल्याने केवळ दुःख कसे मिळते हे पटवून दिले आहे. परमेश्वर भावाचा भुकेलेला असतो, तो आपल्या भक्ताची इच्छा कशी पुरवतो हेही दाखवून दिले आहे. तसेच दत्तभक्तीतील भस्माचे महत्व किती आहे हेही दाखवून दिले आहे. आणि एका प्रेतात्म्याला मनुष्य योनीत जन्म देऊन त्यास प्रेतयोनीतील मुक्ती दिली. एकाच वेळी अनेक खेळ हे फक्त परमेश्वरच करू शकतो. या लीलेमधील त्या वृद्ध ब्राह्मणाचा जर आपण विचार केला तर तो काहीतरी हेतू ठेवूनच स्वामी सेवा करतो. प्रत्येक मनुष्य हा आपली कोणती ना कोणती इच्छा पूर्ण करण्यासाठीच परमेश्वराची उपासना करतो, पूजा करतो, भक्ती करतो. जणू काही तो ईश्वराला लालच देतो आणि आपला स्वार्थ साधून घेतो. माणसाला हे कळत नाही की सारी भौतिक सुखे क्षणिक आहेत, नाशिवंत आहेत. जे नाशिवंत आहे, जे क्षणभंगूर आहे, ज्यातून केवळ काही क्षणांसाठीच आनंद मिळणार आहे, त्याच्या मागेच आपण धावतो, त्यासाठी नको ती तडजोड करतो आणि मग आयुष्यभरासाठी दुःखी कष्टी होतो. जर आपण संसारात तटस्थ राहून, अलिप्त राहून संसार करायचे ठरवले, सतत नामस्मरणात, ईशचिंतनात आपला वेळ घालवला आणि जसे दादा भगवान सांगतात त्याप्रमाणे आपण फक्त मोक्षाचा विचार केला तर सारी सुखे आपल्या पायाशी लोळण घेतात. कारण जो जीव परमेश्वराकडे मोक्ष मागतो त्या जीवाचा परमेश्वर त्याच्या साऱ्या अतृप्त इच्छा पूर्ण करतो, सर्व शारीरिक मानसिक सुख त्याला प्रदान करतो आणि मगच शेवटी मोक्ष मार्गाकडे नेतो. प्रत्येक मोक्षाकडे जाणाऱ्या जीवास तो आनंदी आनंद देतो. मोक्ष हा फक्त मनुष्य योनीतच मिळतो हे स्वामी महाराज इथे सुचवू पाहत आहेत. म्हणूनच आपणास मिळालेल्या मनुष्य धर्माचे आपण ईश्वरास अभिप्रेत असलेल्या मनुष्याप्रमाणे आचरण करावे. आत्मा हाच परमात्मा आहे याची जाणीव करून घ्यावी, त्याचे ज्ञानी पुरुषांकडून ज्ञान मिळवावे आणि आपल्या हृदयातच वसलेल्या परमेश्वराला इकडे तिकडे न शोधता शोधता जाणण्याचा प्रयत्न करावा. जशी मनुष्य योनी आहे तशीच पिशाच्य योनी आहे. पिशाच्य योनीला फक्त श्री दत्तगुरूंचीच भीती वाटते. केवळ त्यांचं नाव घेऊन आपण भस्म लावले तरी सुद्धा त्या पिशाच्याला त्या योनीतून मुक्ती मिळू शकते. पण हे केव्हा? तर स्वतः श्री स्वामी महाराज, श्री दत्त महाराजांची इच्छा असेल तर. त्यांच्या इच्छेशिवाय काहीही होत नाही. याच्या व्यतिरिक्त जास्त काही बोलण्याची गरज नाही.
कारण बोधामध्येच व्यवस्थित सगळं उलगडा आहे. आणि आपण प्रत्येक वेळी काय करतो बघा, तुम्हाला आपल्याला प्रत्येकाला वाटतं की आम्ही परमेश्वराची भक्ती करतोय, सत्संग अटेंड करतोय, जातोय, हे करतोय, पण आपली खरी सेवा काय आहे? आता त्या वृद्ध ब्राह्मणाने काय केलं होतं, महाराजांची काय सेवा करत होता? फक्त नैवेद्य, भोजनाची व्यवस्था नव्हती म्हणून भोजनाची व्यवस्था तो करत होता. पण जेव्हा त्याच्या लक्षात आलं ही कोणीतरी असामान्य काहीतरी आहे, तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे मागणी मागण्याचा प्रयत्न केला, जसं तुम्ही आम्ही मागतो. आणि बऱ्याच जणांचा हा समज असतो, मुलगा नाही तर मला मोक्ष नाही, मूल नाही तर मोक्ष नाही, मुलगा नाही तर मोक्ष नाही. दुसरी एक महाराजांची लीला आहे. तर ह्या भौतिकामध्ये आम्ही अडकून फक्त दुःख दुःख दुःख. प्रत्येकाने आपल्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारला तर मी खरंच सुखी आहे का, मी आनंदी आहे का? मी कितीही देवदेव केला, मी कितीही पारायण केली, कितीही उपास तपास केले, कितीही तीर्थक्षेत्रांच्या वाऱ्या केल्या, तर मला देव सापडतो का? देव सापडतो का? देव भेटतो का? आम्ही हे सगळं करण्यात फक्त आमचं शरीर थकवतो. उपास केला तरी शरीर थकवतोय, कुठे फिरायला गेलो तरी शरीर थकवतोय, कंटिन्यू आपण पारायणाला बसलो तरी शरीर थकवतोय. आणि आपलं सगळं हे करत असताना आपलं चित्त कुठे असतं? आपलं जे कामकाज असेल, आपला जो संसार असेल, याच्याकडे आपलं चित्त असतं. मी एकदा पुण्याला गेले होते. पुण्याला दगडूशेठचा गणपती आहे, बरोबर? आणि त्या दिवशी नेमकी संकष्टी होती आणि ही भली मोठी लाईन, म्हणजे इतकी गर्दी होती ना, खूप लाईन होती. म्हणजे ही अशी परिस्थिती होती की कॉलेजची मुलं सुद्धा बॅगा घेऊन तिथे लाईनला दर्शनाला उभे होते. सगळे वयोवृद्ध होते, सगळ्या वयाच्या गटातले सगळे लोक होते. आणि मी तिथे उभे होते, फक्त मी लोकांचं निरीक्षण करत होते. बघा, आता दर्शनाला गेलोय माणूस, तर त्याने कसला विचार करायला पाहिजे, काय वाटेल विचार करा. एक तर त्याने माझं मत तरी सांगायचं की मला काय वाटतं, जर दर्शनाला गेलोय आम्ही तर चिंतन फक्त त्याचं असायला पाहिजे, चिंतन फक्त त्याच्या असायला पाहिजे. आम्ही 4-4 तास, सकाळी 6 वाजल्यापासून ती लोक उभे होते, 12 वाजले तरी त्यांचा नंबर आला नव्हता, 6 तास उभे होते. आम्ही त्या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी 6 तास लाईन मध्ये उभे आहोत आणि तरी सुद्धा आमच्या सगळ्या गप्पा काय चालल्या होत्या, गॉसिपिंग होतं फक्त.
एक दुसऱ्याचं बोलणं, एक दुसऱ्याचं बोलणं, गॉसिपिंगच होतं. म्हणजे कॉलेजचे तरुण होते त्यांचंही तेच होतं, वयोवृद्ध तेच होते, मध्यम वयाचं होते तेही सुद्धा तेच होते. मग आम्ही फक्त ते एवढं शरीराला, मी आता मगाशीच म्हणले, शरीराला आम्ही एवढा त्रास देतो आणि दर्शनाला जातो. मग माझं काय म्हणणं आहे की महाराज भक्ती काय शिकवतात की तुमची भक्ती असली म्हणजे तुमचं चित्त फक्त परमेश्वराच्या चिंतनामध्ये असलं पाहिजे. जेव्हा मी 4 दिवस कुठे जात असेल किंवा मी एक दिवस जरी कुठे जात असेल किंवा मी एक दिवस उपवास करत असेल, महिन्यातून एक दिवस का उपवास करत असेल, तो एक दिवस उपवास म्हणजे मी परमेश्वराच्या पाशीच असलं पाहिजे, तर तो माझा उपवास सार्थकी लागला, अन्यथा माझी भक्ती काही कामाची नाही. आम्ही फक्त बँक बॅलन्स जमा करतोय आणि त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही हे पुण्य जमा करतो तेव्हा इथल्या सगळ्या कचऱ्याने आम्ही पुण्याचा सुद्धा त्यातला जो परिणाम असतो तो खूप कमी करतो. जो 100% मिळायच्या ऐवजी आम्हाला 1% तो परिणाम मिळतो. आणि म्हणून ह्या सगळ्यामध्ये कसं असतं माहितीये, तुम्ही अक्कलकोटला कधी गेलाय? अक्कलकोटला गेलात का? अन्नप्रसाद बनवतात तिथे आतमध्ये गेलात? गेलात? गेलात ना? तिथे सेवा कशा चालतात बघितल्या? कित्येक गटच्या गट असे आलेले असतात, त्यांनी त्या सेवा वाटून घेतलेल्या असतात आणि त्या सेवा सगळे करत असतात. पण ही सेवा असते, ते दर्शनाला जात नाहीत की दर्शनाच्या रांगेत उभेच राहत नाहीत. जेव्हा आम्ही पिठापुरमला जायचो, आता बरेच वर्ष नाही पिठापुरमला गेलो, तेव्हा पिठापुरमला गेल्यानंतर बराचसा आताचा स्टाफ माहित नाही, तिथले सगळे लोक ओळखीचे होते, त्याच्यामुळे ते आम्हाला सांगायचे, म्हणजे मॅडम म्हणून मला विचार, मॅडम आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ही सेवा हे करून घ्यायचंय, आमच्याकडे चपात्या कोणाला करायला येत नाही, तुम्ही सगळे या चपाती करा. ते कोणाला सांगायचे? जो सेवा करणारा आहे त्याला सांगणार, जे करणार नाही त्याला नाही सांगायचे, कारण त्यांना मराठी भाषा थोडकी तोडकी मोडकी यायची. मग त्या दर्शनाच्या लाईन किंवा मला तिथे पालखी सोहळा असतो, पालखी मिळते, मग पालखी घेण्यासाठी मी झगडणार. तर ह्या ज्या सेवा असतात ती सेवारूपी भक्ती ही करणं कुणालाही जमत नाही. आणि महाराजांना ही सेवारूपीच भक्ती खूप आवडते. कारण मगाशीच मी महाराजांशी म्हणजे आरती चालू होते त्या महाराजांशी गप्पा चालू होत्या, त्यांच्याशी तेव्हा बोलत होते की मला इथलं आतला जो आपला प्रसाद वगैरे बनवतात ते सगळं चिंता असते, सगळी माणूस आहे मी काय त्याच्या ह्याला गेलाय, ते थोडीफार चिंता असते, सगळं कसं होईल कसं होईल कसं होईल.
तर मी तोच महाराजांना प्रश्न विचारला, अक्कलकोटला कसं चालतं एवढं सगळं? माणसांचं काही लिमिटच नसतं, येणाऱ्या तीर्थ करायचं लिमिटच, मग ते कसं चालतं? त्यांचं एकच उत्तर आलं, चालवतो ना मी. पुढचं उत्तर मला त्यांनी, तू इथली कशाला चिंता करतेस, चालवणारा मीच आहे ना. माझ्या प्रश्नाचं नकळत त्यांनी उत्तर दिलं. कारण जेव्हा मला अशी चिंता पडते तेव्हा त्याचं उत्तर मला देतात आणि मी निर्धास्त होते आणि निघून जाते. कारण सेवा काय आहे, भक्ती काय आहे, सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगत असते. आणि दुर्दैवाची एक गोष्ट माझी अशी आहे, मी वर्षानुवर्ष बोलते पण माझ्या सगळ्या मुलांमध्ये 1% सुद्धा परिवर्तन मला कुठे दिसत नाही. मला 3 मेसेज मिळाले अक्कलकोटचे. वटवृक्षस्थान जाताना जास्तीत जास्त लोक वटवृक्षस्थानाला दर्शनाला जातात, समाधी मठाकडे जातात पण फार कमी. तर वटवृक्षस्थानामध्ये आजच्या परिस्थितीला जे जाणारे स्वामी भक्त आहेत तिथे फक्त कचरा करतायत, तिथे फक्त कचरा करतायत. तो इतर बघतोय, तो कोणी त्या एखाद्याला टोकत पण नाही, तिथे टाकू नकोस किंवा टाकलेला कचरा आहे तो कोणी बाजूलाही करत नाही, तिथूनच पुढे जाऊन दर्शन घेत आहे. आतापर्यंत अक्कलकोटला अशी परिस्थिती नव्हती, आतापर्यंत अक्कलकोटला अशी परिस्थिती नव्हती. आता सुद्धा माझा कंठ दाटून येतो. ज्या भूमीमध्ये आम्ही दर्शनाला जातो, ज्या परमेश्वराला शोधायला जातो, त्या गाभाऱ्यात बसलेल्या देवाला शोधतो जाऊन, तो तो मूर्ती स्वरूपातच बसलाय, सजीवामध्ये दिसतच नाहीये. आणि त्या मूर्तीचं दर्शन घेण्यासाठी फक्त तासन तास रांगा जातो, तिथे खातो, तिथेच कचरा टाकतो, तिथेच थुंकतो आम्ही. त्या देवाची, त्या परमेश्वराची, माझ्या आराध्याची भूमी जर आम्ही खराब करतो तर आम्हाला स्वामी भक्त म्हणवण्याचा आम्हाला अधिकार आहे का? प्रत्येक स्वामी भक्ताने, खरंच तुम्ही स्वामी भक्त आहात म्हणूनच तुम्हाला सगळ्यांना सांगते, प्रत्येक स्वामी भक्ताने हा विचार करायचा, मला खरंच मी स्वामी भक्त म्हणू शकतो का? आणि माझ्या नावाने स्वामी स्वामी म्हणून मी घरात मूर्ती आणली असेल, घरात फोटो आणला असेल किंवा तीर्थक्षेत्रांच्या वाऱ्या करत असेल तर त्याला माझ्या ह्या हाताने, ज्या हाताने त्यांच्या भूमीमध्ये मी घाण करतो, कित्येक वर्ष महाराजांनी तिथे लीला केला, कित्येक वर्ष महाराजांनी तिथे वास्तव्य केले आणि आजही त्यांचं वास्तव्य आहे, अशा भूमीमध्ये मी फक्त घाण करतो तर मला तो स्वामी भक्त म्हणण्याचा अधिकार आहे का? आणि मी त्या मूर्तीरूपी स्वामींना माझ्या समोर बसवलंय, त्याच्यावर मला अभिषेक घालण्याचा अधिकार आहे का? आम्ही अभिषेकासाठी तिथे लाईन लावतो, समाधी मठ असू देत किंवा तिथे असू देत, मग आम्ही तो कचरा टाकण्याचा आम्हाला तो अधिकार आहे का? मग माझे महाराज कुठे आहेत? प्रत्येकाने विचार करा. एवढं थांबते कारण भावनेच्या वरात खूप बोलून जाईल.